आज आपल्या शेतामध्ये रोटर चालू आहे मित्रांनो, बघू शकता आपण. एकदम छान रोटर करणं लावलं यांनी. मी दाखवतो तुम्हाला. या शेतात आता आपल्याला बाजरं घ्यायचं मित्रांनो. आपण पहिल्यानं या शेतामध्ये सोयाबीन घेतलं, एका एकरामध्ये सात क्विंटल सोयाबीन झालं आपल्याला. आणि तुरीची गंजी अजून काढायची बाकी आहे मित्रांनो. सहा सात पोते तर होईनच एका एकरामध्ये तूर. आणि आता बाजरं घ्यायचं याच्यामध्ये. आणि रोटर दाखवतो मी तुम्हाला कसं केलं यांनी. हे ट्रॅक्टर आहे खोटाळे, भानदास खोटाळे यांचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो. बघू शकता रोटर, जबरदस्त रोटर केलेला आहे. बघा मित्रांनो, खोल रोटर केलं, एकदम जबरदस्त रोटर केलेला आहे. आणि हे ट्रॅक्टर आहे भानदास नारायण खोटाळे, राहणार सारोळा मारुती यांचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो. खूप जबरदस्त रोटर आणि कामगिरी करतात हे. तर मित्रांनो, बाजरं पेरल्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, मी तुम्हाला यांचा एक कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे. ट्रॅक्टर बघू शकता आपण आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो याच्यामध्ये. नंबर सांगा
आपला त्र्याण्णव झिरो नऊ ब्याण्णव
सांगा नंबर तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ ब्याण्णव अठ्ठावन्न त्र्याऐंशी.
येऊन नाही राहिला आज. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता आपण या ठिकाणी ट्रॅक्टरचं नाव आहे श्री भानुदास नारायण खोटाडे, राहणार सावळा मारुती, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. आणि यांचा नंबर बघू शकता आपण त्र्याण्णव झिरो नऊ ब्याण्णव अठ्ठावन्न त्र्याऐंशी अशा प्रकारे यांचा नंबर आहे मित्रांनो. ज्यांना ट्रॅक्टर लागलं तर आपण अवश्य यांना भेट द्या. आणि तुम्हाला रोटर कसं झालं तर मी दाखवलंच. आणि कामगिरी खूप छान करतात मित्रांनो हे. तर चला एक वेळ त्यांना मी दाखवतो तुम्हाला. ड्रायव्हर साहेब आहे ते आमचे. आणि हे पण इंस्टा यूट्यूबला असता मित्रांनो. आपल्या मोबाईलची क्लॅरिटी एवढी काही खास नाही, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही समजू शकता, कारण गरीब परिस्थिती आपली, आपण मोबाईल घेऊ शकत नाही सध्या. तुमचा आशीर्वाद असला तर नक्कीच मोबाईल घेऊ. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.